नमस्कार मित्र, आम्ही कलसुबाईवर जा निघालो होता. तिकडं वाटेला आम्हाला शिडले जाते मिळले, तिचा व्हिडिओ काढू असा आठवला. परत आम्ही पण कलसुबाईवर जायते. तुम्ही नांगा व्हिडिओ कोणी कोण जाऊ काय कसा काय होते ते आम्ही व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. ये ना गोड्या गाड्या है ते SP Shine 3, एक रायडर R15 न यो हॉर्नेट. यो नजारा कडाक भारी आहे. इथं जव्हारला आम्ही चढलो डोंगरात ना. यो जव्हार मोहरबा गाव आहे, पण यो इकडं घाट चढून आम्ही येथालो. त्या तिकडे ना वॉटरफॉल सांगत ते, म्हणजे हिंदीमध्ये का इंग्रजीमध्ये, पण आम्ही हिना यावर चढायचं होतं, पण नाही चढ हो काय. आता मी माळशेज घाटात पोहोचलो हो. आता व्हिडिओ कोणी कोण जाणते नांगत तुम्ही रजा दाखवायचा प्रयत्न करत आहो. आम्ही आता डोंगराशी पोहोचलो, कलसुबाई. तिकडे दिसत ढोकट असं आहे, तिला तर दिसत नाही वरचा भाग. धोर दिसत, अर्धेशी डोंगर दिसत आहे. ये ना गोडक जण लाईन लागले ते गाड्या पार्किंग ते केलं आम्ही. इकडं दिसत नाही अडच. ये ना चढायला लागलो, एकदम उभ्या पायऱ्या केल्या त्या लोके त्याचे ना माकडा वाडे उडून पडायचे, खिशीला हात घालायला लागले. ना बीज मघारला.
नमस्कार मित्र, हा वरती एक माणूस आहे, तो आम्हाला कळसुबाईची माहिती सांगणार आहे. इतिहास कसा काय काय तो सांगून दाखवायचे.
कळसुबाईला आलेले आहेत डहाणू पालघरवरून, नाही का? तर इथं कसं आहे माहिती आहे, कळसुबाईची हिस्ट्री म्हणजे कळसुबाईने एक छोटी मुलगी होती, नाही का? तर एक गुराखी ना गुरं चारायला रानामध्ये येत होता, नाही का? तर रानामध्ये गुरं चारायला येत असताना ती एक छोटी मुलगी ना त्याला आधी 8 दिवस रोज आवाज द्यायची, नाही का, त्या गुराख्याला. तर मग असा आवाज देता देते ना ती छोटी मुलगी आहे ना एक दिवस त्या गुराख्याच्या समोर आली, नाही का? समोर आल्याच्या नंतर त्या गुराख्याने छोटी असल्यामुळे ती घरी आणली. त्याच्या घरी आणल्यानंतर तिचं पालनपोषण केलं, मोठी केली, नाही का? मग तिचं लग्नाचं वय होतं, नाही का? लग्नाचं वय झाल्यानंतर मग तिला वरू बघायला येतात, म्हणजे नवरदेव बघायला येतात, नाही का? तर तिनं काय सांगितलं होतं अगोदरच का मी खरकटे भांडे काय उचलत नाही. ते जेव्हा जेवायला बसले, त्यांचे जेवणं बिवणं झाले, नाही का? तर त्यावेळेस तिला ते भांडे उचलायला सांगितले ना खरकाटे, तेव्हा तिला राग आला जास्त, नाही का? त्या रागाच्या भरात ती इकडं वरती येऊन बसलेली. एवढीच आहे. Best of.
हे आमचा मित्र हा ना. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, वरचा पण थोडा थोडा. तर मित्रा, आता आम्ही पोहोचलो वरतं. इना मंदिर बारकाच आहे, पण त्याला पेंटिंग कसे वारली करलंय. नमस्कार, वरती आम्ही देवळास आता पोहोचलो कळसुबाईचे. नुसतं धरले. एकूच देवला एवढाच, बीजा काय नाही, पण म्हणजे ऑडिओ तर कसा काय म्हणजे समजे नाही काय म्हणा. चिकट आहे, चिकट. लोटचे वारे का लोटचे. मोबाईल बी धरा लागेल, नाही तर निजेल ना. इकडे ना काय पण दिसे नाही, आम्हाला दिसे तर ढगा तुझं होती आका. तिथं कसं काय ती जाऊन रांगासी ना गेरे घंटी वाजवा काय साखल. यो इकून असं ना, एक घंटा धान असं. असं यो इकून थी. ये ना साखल देऊन कोडा कोंडा होते तुम्ही नांगा ना. इने कुठं बा? थोडा वर थोडा साखल देऊन देऊन कसा झाला खरडा. इला ना कोडा नाचत ना कोठे जाणार होते. असं नाचत ते एन्जॉय कोडा करता रे. तर अंग जाय पुरा.
काय आहे ती कोठ कळसुबाई देव आहे इथे नाव. ही डोंगराचा इतिहास तर नाही माहीत आहे, पण युट्यूबवर नांगाल तर माहीत पडेल. आम्हाला तर नाही माहीत आहे.